मला आता TN शेषनची आठवण येतं. TN Seshan जर एक अधिकारी चांगला असता यावेळेस तर आज पर्दाफाश झाला असता या अतिरेकी कारवाईचा. एक अधिकारी चांगला असणं, एक लोकप्रतिनिधी चांगला असणं या देशाला किती महत्त्वाचं ठरतं त्याचं प्रत्यक्ष आता आपण पाहतोय, उदाहरण आपल्याला पाहायला भेटतं. 22 तारखेला भाजपला परवानगी नाकारली आणि 23-24ला आम्हाला परवानगी दिली. आता उद्या आमची सभा आहे आणि 7 वाजता आमची परवानगी तोच अधिकारी नाकारत आहे. ही तानाशाही आहे. एक सच्चा नागरिक म्हणून पार्टी आणि जात पात धर्म सोडून आम्ही एक सच्चा नागरिक म्हणून जर याकडे पाहिलं तर हा अत्याचार गृहमंत्र्याच्या सभेच्याच निमित्तानं कायदा तोडण्याचं काम कोणी करत असेल तर मला वाटते आता शिल्लक काय राहिलं, कायद्याचं राज्य संपलेलं वाटतं. आणि कोर्टात तर आम्ही जाणारच आहोत, पण त्याच्यावरही शंका आहे. 127 पानाचा नवनीतजी राणाचा रिपोर्ट अहवाल तो निर्णय आहे तो 2 पानात सर्वोच्च न्यायालयानं उलटासुलटा करून टाकला. आता मला एक सांगा, 23 तारखेला 22 तारखेला भाजपाला परवानगी नाकारली या मैदानाची, त्याचे पत्र माझ्याजवळ आहे, तुम्हाला दाखवले मी. आणि 23 तारखेला आता आम्ही कशी तयारी करायची, कुठलं मैदान पाहायचं आम्ही, आमची प्रचारसभा कशी करायची? आचारसंहितेचं भंगच इथल्या पोलीस प्रशासनानं केलेलं आहे. म्हणजे एखाद्याच्या घरात जाऊन त्याचा डाका टाकायचा, अख्खं मर्डर गिर्डर करून, खून पात करून, तोडताड करून, घर पेटून त्याचा ताबा घ्यायचा, अशी ही घटना आहे. या घटनेला आता जनतेनं जबाब दिला पाहिजे. जनतेने जनतेच्याच न्यायालयात याचं उत्तर आम्हाला भेटलं पाहिजे अशा जनतेकडून अपेक्षा करतो आहे. या सगळ्या संदर्भात आता पुढची भूमिका, कारण 5 तास आमची प्रचार या पोलीस आयुक्तांनी थांबवला, इथल्या पोलिसांनी थांबवला आहे, हा आचारसंहितेचा भंग झालेला आहे. या सगळ्या संदर्भात सगळं पूर्ण आम्ही रेकॉर्डवर घेत आहोत आणि या सगळं आम्ही कोर्टात जाऊन याच्या विरोधात आम्ही लढणार आहोत. दूध का दूध, दूध का दूध, पाणी का पाणी आम्ही करू.
प्रशासनाचा हा प्रहार कसा झेलणार प्रहार संघटना?
आम्हाला ते सवय आहे, पण ही निवडणूक अतिशय शांततेनं होणं त्याची जबाबदारीसुद्धा आमची आहे. याचा व्यवस्थित प्लॅन आहे राणाचा, का उमेदवार आणि बच्चू कडूला लाठीचार्ज करायचा किंवा असं वागून आम्हाला अटक करण्याचा प्लॅन होता आज.
आम्ही व्यवस्थित शांततेनं घेतलं म्हणून ते ठीक आहे, पण आम्ही रागात येईल, जबरदस्ती करू आणि आम्हाला अटक करण्याचा प्रयत्न होईल, आम्हाला आमच्या हातून काहीतरी कृत्य घडवलं जाईल आणि आम्हाला अटक करून हा कायमचा बंदोबस्त करण्याची व्यवस्था राणानं इथं केलेली होती. राणाच्याच म्हटल्यानं इथलं पोलीस आयुक्त पोलीस पक्ष कार्यकर्त्यासारखं कारवाई करत आहे, हे अख्ख्या Maharashtra ला माहीत पडलं आहे आणि Maharashtra आची जनता याचं उत्तर मतदानातून दिल्याशिवाय राहणार नाही असे पूर्ण विश्वास मला जनतेवर आहे. आता आमच्या काही आंदोलक भूमिकेमुळे काही वाईट होऊ नये याचाही आम्ही विचार करतो आहे आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी मंत्र्याच्याच सभेमध्ये कायदा पायदळी तुडवला जात असेल तर न्याय कोणाकडे मागावं हे प्रश्न आता खरं तर अनुत्तरित आहे आणि मग त्यासाठी आम्ही जनतेसमोर जाऊ. थोड्या वेळात अर्धा एक तासामध्ये आम्ही कार्यकर्त्याची बैठक घेऊ आणि समोरचा निर्णय जाहीर करू.